नमस्कार मित्रांनो, डॉक्टर निलेश शाह बोलतोय. एक नवीन व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ बनवतोय मी. एनटीएला एक नीटचा फॉर्म भरताना कोणती कॅटेगरी भरावी, आमची अशी अशी कॅटेगरी आहे तर आम्ही कोणती कॅटेगरी भरावी, आमच्याकडे सध्या सर्टिफिकेट नाही आहे तर आम्ही काय करावे, याबद्दल एक मेल केला होता. तर त्यांनी उत्तर काय दिलेलं आहे, तुमच्याकडे कॅटेगरीचं सर्टिफिकेट नसेल तरी चालेल, कॅटेगरी सर्टिफिकेट मिळवण्यासाठी अप्लाय केलेली पावतीचा नंबर भरून तो फॉर्म भरावा आणि तुम्हाला कॅटेगरी सर्टिफिकेट ॲडमिशनच्या वेळेस लागणार आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं आपण फॉर्म भरताना आपल्याकडे डॉक्युमेंट नाही म्हणून ओपनमधनं फॉर्म भरू नका. डॉक्युमेंटला अप्लाय करा, त्या अप्लाय करून त्या पावतीचा नंबर भरा आणि मग त्या पद्धतीने फॉर्म भरा. विनाकारण कॅटेगरी बदलून फॉर्म भरू नका, काही गोष्टीमध्ये भविष्यात अडचण येऊ शकते. Okay, thank you.